वी कॅनॉट बी हेपोक्रिट्स समज आपला पर्सनल ओपिनियन दिले असा इट इज फेर ना बट एज अ मॅटर ऑफ पॉलिसी गोवन्स आर नोन फॉर आणि वी एन्जॉय वॉट वी डू आम्हाला सगळे दीस कष्ट करून झालं की थोडे एक ड्रिंक घेऊन हे चोयकारांना आवडत आणि हे थोडे पार्ट ऑफ गोयकार तांनी विचार असेम्ब्लीत मांडिल्ले असा आणि असेम्ब्लीत सगळ्यांना हक्क असता मांडप आय वुडंट वॉन्ट टू कमेंट ऑन वॉट डे स्पोक इन द दब्ली बट माय व्हिज ऑन द थिंग इज थिंग जसे कॉर्निवाल करता बाकीचे प्रोग्राम्स uh, करता वीच हॅव ट्रेडिशन्स फेस्टिव्हिटीज एव्हरीथिंग अराऊंडे कल्चर ट्रेडिशन इन द पास्ट सो आय थिंक लेट्स नॉट गेट इन टू इशूज वीच नॉट वीच आर नॉट इम्पॉर्टंटंट इश्यूज पार्टीच करता पार्टीचा समज घेतला जर आय कॅनॉट मेक अ ओपिनियन फॉर हिम But I don't think has made any opinion. So it is a personal opinion, बट आय डोंट थिंक पार्टी हॅज मेड अनी ओपिनियन सो इट इज अ पर्सनल ओपिनियन पॉसिबली बट सगळे जातग मुख्यमंत्री उलयलो एक्साईज डिमांडाचे मुख्यमंत्र्यांनी ती सांगला मरे सो आय थिंक म्हटलं तुम्ही सगळ्यांचे विचार वेगळे असतात मुख्यमंत्र्यावर सध्या टुरिझम पोर्टफोलिओ आय एम हँडलिंग अलाँग विथ द गव्हमेंट अंडर द चीफ मिनिस्टर डॉक्टर प्रमोद सावंत दिसता ज्यो वेवस्था सद्या आसा सगळो जो इंडस्ट्री चलता तातूंत हे का ते घाल करच्या पेक्षा होलिस्टिक अप्रोच घेतलो जाल्यार बरो पडटलो

काढले आणि ते एक्सपोर्ट केले हे प्रोडक्शन ठरले पण तुम्हीच आज कितले यंग यूथ आता जे आहारी येतात आणि मरण पावतात यंग यूथ मारतात पंचवीस तीस वर्षांचे भुरगे मारतात बरे टोटल बंद करतो म्हणता तुम्ही सरकारांनी टोटल बंद करतो बघ पण ते बिझनेसमॅन जे कोणाची शॉपा बी आणि ऑप्शन आहात ना रे बिझनेस करता आणि खूपशा ऑप्शन आहात ना वी कॅनॉट डू बिझनेस एट द कॉस्ट ऑफ लाईफ ऑफ द पीपल तसे आणि कोण आहात ना बिझनेस आणि ऑप्शन आहात तुम्ही मोहीम हे पुढे व्हरतले बंद करपा खात्री ना हावे माझे प्रामाणिक विचार मांडलेले असतात प्रत्येक काय दिसतात त्याच्यावर मागे सरकार गावातल्या अशांना टोटल जे किती आहात तो सरकारान स्टेप घेऊन गावात बंद करत गेले कितकडे गेले आमका त्याच्यावर दे तिथले सपोर्ट मिळतो ना जर सरकाराकडून इम्प्लिमेंट केलं झालं तुमच्या कॉन्स्टिट्युएन्सी तुम्ही इनिशिएट करतले की बाबा एक एक्झाम्पल सेट करपा खात आम्ही ऑलरेडी आमच्या पंचायतीने डिसिजन घेतलेले आहात आमच्या

काय म्हणलं फरक पडतो ना की त्या आमका खरी कॉम्पेन्सेट दुसरे कडून करते म्हटलं रेव्हेन्यू जनरेशन जे थोडेसे आमका लॉस जातले ते दुसऱ्या मार्गान खा तरी करपक जाय टुरिझम ना टुरिझमच्या आज तुम्ही जर पळता टुरिस्ट लोक आता येतात पण ते सोऱ्याकूच लागून येतात ऑपरेशन तुमका करता सोऱ्याकूच लागून येतात ना न्हू एन्जॉयमेंट करता एन्जॉयमेंट कॅन बी ऑफ डिफरंट टाईप्स थोडे एन्जॉयमेंट सोरात पियेला म्हणून एन्जॉयमेंट जातायू रेवेन्यू जनरेट जाता तरी दुसऱ्या मार्गा करू असे नी काय ना सगळे सोऱ्याच खातीर येतात असे काय ना सेवंटी फाय पर्सेंट लोक जे टेक द प्लेजर ऑफ डिफरंट थिंग्स नॉट ओन्ली अल्कोहोल झोरप्यो बघ त्यांना त्यांच्या गावात झोरप मिळाला अशा बट गोयचं व्यवसाय थोडं झोराचे असा डिपेंड किंवा कितले पर्सेंटेज आम्हाला सगळे स्टडी करू जाय ना, थो कि जा कि आमका ना ते कितले कितलो आमचा रेव्हन्यू बुडतो दुसऱ्या दिवस सोर्स काढपूक जो सोद बट इट इज बेटर फॉर द फ्युचर जनरेशन दिस इज ऑर आय फील सोरा कल्चर आय हॅव नॉट बॅन द प्रोडक्शन ऑफ अल्कोहोल इन गो आमच्या गोयम जो पहिली जो पारंपारिक सोरो तयार जाता आयज अशी टेक्नॉलॉजी आलेली आता सोरो हुर्राक म्हणतात जे वास काढा त्याच अशी सुद्धा टेक्नॉलॉजी आता आणि आमचे काही एक्सपोर्ट काम करतात झाले जर सोरो एक्सपोर्ट सुद्धा करू येता विथ अ गुड रेट ते सुद्धा आमक रेव्हन्यू न्हू अशें आसा

कंट्रोल भारप्शन जो यू डू कैट साइड यू की घर को पाटलिया नॉन पीस ना Partly, mm -hmm. thing out getting up. a of the inn. They go a I don't believe this is... I don't think we should uh, make a big fuss about this. And uh, I don't know who is uh, actually espousing this. Whether they are really goons or not goons. But they eh, are saying that they are me family hao... members. Hao... Kerala... थिंग सोरो ना, ना उक्ती केल्या फॅमिली काबार जाता हा जाणा फार इस्टा नागालँड त्या सायडीन लोक पिता किती काय नागे का। गोयकारा किती फॅमिली काबार झाली पासून कितले हा जाणा थोडे झाले ना म्हण हा पण सगळे जायना काबार सोरा आहा म्हणून आणि बॅन केल्यान मागी वयत जाल्यार तू म्हाका सांग इफ लाईक इज आल्कोहोलज लायक लाईक इवन लायक अ मेडिसीन न्ही आम का थंडी जाता तेन्ना आम काजू फेणी घाताले पियो घाताले आणि साखोर घाताले असं आणि स्पून घेताले आणि ते सकाळी पिताले बरं जाता आणि पैसे घेताले आनी एक बुक एके बुक प्रायव्हेट बुकिप्टिता डिपार्टमेंटा काय पैसे येणार आणि रिन्युअला गेल्या सांगताना नाही ते हिशोब ते मुगे हिशोब किती सीएम स्टेटमेंट केलं सत्तावीस लाख आणि ऑलमोस्ट ट्वेंटी रिकवर केले आता पळ स्कॅन झाला लास्ट सप्टेंबर आणि तू एक ओर ऑफ ना एक ओर्चा म्हणून तू ट्वेंटी ट्वेंटी एट लॅक्स रिकव्हर केले तू सांगले पांच लाख हाड म्हणजे तूं चिंतलो दोन पार्टी हुसोन हाडपा आणि सत्तावीस लाख युडीसी पैसे हुसो मेले आय समटायम्स वंडर फाटल्यान कोण मास्टर ही वॉज रनिंग द शो ही कुटुंबांनी तो कर

If it are these kind which I said these are privileged uh, licenses so i think like how we have a domicile in domicile in partnership with somebody else with the local learning so i believe this kind of privileged thing should not be allowed to be kept open and uh, then they come and